संत गजानन महाराजांचा आज एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिनोत्सव;लाखो भाविकांची शेगावात मांदियाळी. आज शेगावच्या श्री संत गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिनोत्सव सोहळा पार पडत आहे. त्यामुळे शेगाव येथे लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळत असून कालपासून महाराजांचे मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले आहे. तर राज्यभरातून जवळपास सातशेपेक्षा दिंड्या आणि तीन ते चार लाख भाविक शेगावात दाखल झाले आहेत. आज सकाळी सात वाजता प्रहराची आरती होऊन उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी दिवसभर हा सोहळा संपन्न होणार आहे. भक्तांसाठी हा दिवस अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि चैतन्याचा असतो. यानिमित्त भाविकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळत आहे. तर मंदिर परिसरात धार्मिक आणि उत्सवाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
आम- नमस्कार, आम्ही मुंबईवरून आलो. एक प्रकट दिन साजरा होतो इथे. आम्ही दरवर्षी येतो आणि सुंदर वाटतं. आमचं इच्छा भरपूर आहे. आम्ही चाळीस वर्ष इथे शेगावला येतोय.
काय साकडं घातलं आज?
नाही, आम्ही साकडं कधीच घालत नाही. त्यांना सगळं माहिती असतं आणि ते करतात. आपण चालत राहायचं पुढे आणि आपण कष्ट करत राहायचं, ते देतात बरोबर. जय गजानन.
नमस्कार, मी राज थळपते, कळमनुरी, हिंगोली जिल्हा येथून आलो आहे. प्रगट दिनानिमित्त जी दरवर्षी पैदल पायी वारी असते त्यानिमित्तानं आम्ही कालपासून निघालो आहे. आज सकाळी इथं साडेचार पाच वाजता पोहोचलो आहे आणि फ्रेश होऊन लगेच आम्ही अं, दर्शनासाठी रांगेमध्ये लागलो.
दर्शनासाठी.
आता नुकतंच दर्शन झालं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या पायीवारीचा आनंद घेतलेला आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आमचं येऊन अतिशय व्यवस्थितपणे दर्शन झालेलं आहे, कुठल्याही अ, अ, अडचणीशिवाय. आणि सर्व प्रवासही, रात्रीचा प्रवासही खूप छान झालेला आहे. वे- सगळ्या ठिकाणी रस्त्यामध्ये सेवेकरांनी येणाऱ्या भाविकांसाठी, भक्तांसाठी अ, चहा, पाणी, नाश्ता खूप रात्रभर प्रत्येक ठिकाणी दर अर्धा एक किलोमीटरवर, एक किलोमीटरवर, दोन किलोमीटरवर सगळ्या अशा व्यवस्था केलेल्या होत्या. एकूण तीस पस्तीस चाळीस किलोमीटर अकोल्यापासूनचा हा प्रवास पैदल पण खूप सुखात, खूप आनंदात आणि व्यवस्थित झालेला आहे.
म्हणून इथे दर्शनाला आलोय. माझ्या घरी प्रगट दिन असतो दरवर्षी, पण यावर्षी काही कारणानिमित्त झाला नाही, म्हटलं दर्शन करून जावं.
कसं वाटलं इथे आल्यावर?
खूप छान वाटलं.
मंदिराबद्दल काय सांगाल?
मंदिर तर खूप छान आहे, व्यवस्था खूप भारी आहे इथची. सगळीकडे सगळ्यांसाठी सगळी सोय आहे ती केलेली महाराजांच्या भक्तांनी. खूप छान वाटलं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.